श्री शिवाय नमस्तुभ्यम. आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गुरुपौर्णिमा याविषयी थोडक्यात सांगणार आहे. गुरुपौर्णिमा केव्हा आहे आणि कशी साजरी केली जाते आणि गुरुपौर्णिमेची पूजाविधी आणि गुरुपौर्णिमेचे महत्त्व याविषयी थोडक्यात सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण गुरुपौर्णिमा याविषयी काही थोडक्यात मी तुम्हाला सांगते. आषाढ महिना सुरू झाला की मराठी सणांचा सुरुवात होते. आषाढ महिन्यातील दुसरी आणि महत्त्वाची तिथी म्हणजेच गुरुपौर्णिमा. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला गुरुपौर्णिमा किंवा व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. हिंदू धर्मात गुरुपौर्णिमेला अधिक महत्त्वाचं स्थान आहे. आपल्या गुरुप्रती आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. हा दिवस महाभारताची रचना करणारे महर्षी वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. वेदव्यासांनी चारही वेदांचा संबंधित ज्ञान प्राप्त करून त्याविषयी सांगितले आहे. त्यांच्या महान योगदानामुळे दरवर्षी आषाढ पौर्णिमेला ही गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. या दिवशी अनेक जण व्यासमुनीसह श्री विष्णूला देखील पूजा करतात. जाणून घ्या पूजा विधी आणि मुहूर्त. हिंदू पंचांगानुसार आषाढ महिन्यातील पौर्णिमा तिथी वीस जुलै रोजी संध्याकाळी सहा वाजता सुरू होईल आणि एकवीस जुलै रोजी दुपारी तीन वाजून सत्तेचाळीस मिनिटाला संपेल. तर ज्योतिषशास्त्रानुसार पौर्णिमा तिथी व्रत आपण चंद्रोदय दिवशी केला जाईल, त्यामुळे पौर्णिमेचा व्रत वीस जुलैलाच करण्यात येईल. तर एकवीस जुलैला गुरुपौर्णिमेच्या दिवशी दानधर्म करावे आणि एकवीस जुलैला आपण गुरुपौर्णिमा साजरी करावी. गुरुपौर्णिमा पूजा पद्धत कशी असते याविषयी थोडक्यात सांगते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान विष्णूचे नामस्मरण करावे. देवघरात श्री विष्णू देवी व लक्ष्मीची व्यासमुनींची फोटो स्थापित करून व्रत करावे. श्री विष्णूची मूर्ती स्थापन करण्यापूर्वी पंचामृताने अभिषेक करून घ्यावे आणि वस्त्र अर्पण करावे. तसेच देव लक्ष्मी आणि व्यासमुनींची पूजा करावी. पूजा झाल्यानंतर त्यांना त्यांचे पठण करावे, नामस्मरणाचे पठण करावे. नैवेद्य म्हणून फळे, मिठाई आणि खीर ठेवावी. गुरुपौर्णिमेचे महत्त्व काय आहे बघा. धार्मिक मान्यतेनुसार गुरुपौर्णिमेचा हा सण महाभारताचे लेखक वेदव्यास यांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. तर या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हटले जाते. गुरुपौर्णिमा हा दिवस सगळ्यांना शुभ आहे, शुभ मानला जातो आणि गुरुपौर्णिमा ही सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक आनंदाचा क्षण असतो. सगळे आयुष्य जगत असताना सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक गुरु महत्त्वाचं स्थान आहे. जो कोणी आपल्या जीवनामध्ये मार्गदर्शन करणारे व्यक्ती असतील तर ती व्यक्ती, प्रत्येक व्यक्ती आपली गुरु असे मानलं जातं. तर आज हा व्हिडिओ इथंच संपला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.